ओ ताई, आजचा काय बेत आहे?
हे बघा, स्पेशल
हा,
मोदक, उकडीचे मोदक, उकडीचे मोदक.
किती बनवणार आहेस? किती तिचे मोदक?
साडेचारशे ते पाचशे, साडेचारशे ते पाचशे बनवणार.
हे घेते, हे घे, हे घे.
तुमच्यासाठी मोदक बनवत आहे. बघा किती सुंदर बनवलेला आहे. तुला दाखवा.
त्याने वाटी एकदम उभी केली.
सॉलिड हात बसलाय.
पहिल्यापासून सवय झाली आहे ना. खरं आई पहिले घ्यायची नाही मोदक बनवताना, नको नको तू नको येऊ, बोचकी बांधशील, बोचक्यासारखं करशील.
हा.
पण नंतर बघून बघून शिकले.
पायचळ होते असं सांगायचे आमच्या, पायचळ होते येऊ नका. पायचळ म्हणजे मग मोदक बिघडतात असं त्याचा अर्थ.
काय हां, पूर्वीच्या लोकांच्या समजुती.
पूर्वीचे लोक म्हणायचे पायचळ होते येऊ नका इकडे. घ्यायचे नाहीत आम्हाला मोदक वळताना. आमच्या आई अजिबात घ्यायचे नाही.
मोदक सरावानेच होतात.
हा, मोदक अजिबात घ्यायचे नाही आम्हाला, यायला द्यायचे नाही.
ते दिसायला छान दिसले की ना ते खावेसे वाटतात. दिसायला चांगले दिसले ना की ते खावेसे वाटतात. मोदकाचं ते
हे नवीन बे बघतोय.
हम्म.
हा, करतात ना असं.
करतात.
कमळाचे, हा, डबल कमळ.
Ratnagiri मध्ये प्रसन्न कांबळी म्हणून आहे, ते एकवीस प्रकारच्या डिझाईन करतात.
हा, ते क्लास घेतात, क्लास घेतात, क्लास घेतात.
क्लास घेतात, पण एकवीस प्रकारच्या डिझाईन करतात ते मोदकांना.
हा छोटाच केलाय.
हा अर्पिता ताई, आता सांगा तुम्ही उकड कशी काढता?
त्या पाकळ्या
तुमचे मोदक बघितलेत.
उकडीच्या मोदकी मोदकाची उकड असं सांगा.
फक्त हे चुन्या असेल त्याच्यावरती दाबायचं असं, म्हणजे त्याला कमळाचा आकार येतो.
साधं पाणी, त्यात थोडंसं मीठ घालायचं चवीसाठी, थोडं गोडे तेल घालायचं आणि थोडं गावठी तूप, आणि मोदक मऊ होण्यासाठी त्यात थोडंसं ना आपण जे नारळ फोडतो तर त्या नारळाचं पाणी गाळून त्यात घालायचं, मग त्यामुळे मऊसूत होतात मोदक
ए बाई, मोदक तरी येऊ द्या. हो का?
उकडीसाठी.
हा, माझ्या याच्यात पीठ चांगलं उकडतं करायला.
याच्यात हे करून दे, घे घे ह्यातलं झालेले मोदक त्यांच्याकडनं घे लावून.
अरे वा.
हा, स्पेशल म्हणून स्पेशल
एक मिनिट आता लागेल.
छान आहे, कौतुक करण्यासारखं आहे.
खरंच, म्हणजे प्रश्नच नाही.
स्वतःच विचारला मोदक करायला बसतो का म्हणे.
म्हणजे
हा, छान modak केलेत
छान केलं ते modak.
स्वतःहून इतकं खूप
त्यांनी.
किती सुंदर केलं.
सुंदर, अप्रतिम, छानच.
धरले ये.
आणि तेवढ्याच स्पीडने पण करतायत हा, स्पीडने पण.
ये या बाजूला. हो ना, स्पीडनी करतायत तेवढे पण विशेष आहे खरंच आहे.
दादा थोडस बघा ना कॅमेऱ्याकडे.
ते काय म्हणतात ते जायला काय
मम्मा मला भरून दे, वेळ नाही.
गोळा कर बरं छान.
तिकडनं ये ना पुढून.
चल, छोटा modak कर.
तिकडनं यायला कुठे वेळ? फोन करू?
वर ठेवलंय बघ.
हा,
हम्म.
त्याच्यात हा लता वरती वरती असे ठेवून दे.
हम्म, त्याच्यात आपण एक हाताने
कुठे पण अशी नको ठेवू, चिटकतात आणि मग फाटतात ते.
असं नको.
तो नको ठेवू, फक्त बारके ठेव, एवढा मोठा नको ठेवू मध्ये.
नाही काय होणार, उकडल्यावर ते गार झालं ना की होतच होतात ते. नाही गरम होतं ना.
एक एक मिनिट हा.
ए रमा, तू modak बनवते का ग? तुला बनवायला आवडतात की खायला आवडतात?
बनवायला आवडतं.
हो दिलं नाही.
घरी होतात ना चतुर्थीला.
ते उकडलेले modak आहेत का?
हां, सॉरी सॉरी सॉरी, हा तुटलाय तसा खरं तर.
जरा पटकन पटकन पटकन.
शेवटचा वाला.
ही छोटीशी अद्वैता आमची modak खाते. modak दाखव अगं, म्हणजे खायला
असं दाखव, असं दाखवायचं. हाय, मी modak खाते, मस्त यम्मी modak. दाखव की.
नमस्ते.